नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. हे आमचे कोंबड्याचे शेड व आत्ता सध्या खत भरून ते बॅगा बाहेर काढण्याचे काम चालू आहे. पहा, आता सध्या शेड क्लिनिंगचं काम चालू आहे. अखे खत बाहेर काढण्याचे काम रिखाब शेट करीत आहेत. शेड आम्ही पूर्ण क्लीन केला आहे. खत बाहेर काढून ते साफसफाई करून धुवून फवारून हे इक्बाल महाराज. पहा, आमच्या शेडचा मस्त असा लुक आहे.
आणि इकडे का तिकडे कुठं?
हा की रिखाब शेड दरवाजा दिसना त्यांना.
आणि तू दोनदा चुकला बरं का आणि.
हे हे भाऊराव महाराज.
हा बरोबर.
मस्त असे कॉमेडीबाज कार्यकर्ते आहेत.
ए, थांब.
शेडची स्वच्छतेचं काम यांच्याकडे आहे.
थांब ए. हा बरोबर.